हा आत्याबाई आहे आत्याबाई.
हा, तिथं ठेवतोय वाटतं आता.
ए हातातलं पडलं.
Anvi. Bye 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 bye.
Mummy वर बघ.
पल्लू, ते पहिलं प्रसाद खावा थोडस.
काळे काळे जाईल.
आणि देते वर्षा करून कधीतरी एका वेळेस का- ते लेकरू चिडचिड करायला तरच मी ते.
अगं दीपू, काय करते माझं माझं काय व्हिडिओ करते तू?
बरे.
हम्म.
माझं कशाला व्हिडिओ करायला?
अगं मग देवाला तर मनातून प्रसाद खायला.
चायनी हा चायनीज देव आहे ती, चायनाचा देव आहे ती. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज बऱ्याच दिवसाच्या नंतर तुमच्याशी भेट झाली, कारण की म्हणजे तीन चार दिवसापासून ना माझ्या म्हणजे घरी पाहुणे आले होते. माझी भाची म्हणजे माझ्या मोठ्या नंदेची मुलगी, माझे मम्मी पप्पा आणि दादा वहिनी वगैरे आले होते. आणि त्यामुळं ना मला त्यांच्याशी बोलत बसायला वगैरे थोडा वेळ पाहिजे होता, त्यामुळं मी एडिटिंग वगैरे काही करत नव्हते आणि त्यामुळं व्हिडिओ वगैरे अपलोड केला नाही.
आहा आत्याबाई आहे आत्याबाई. आहा.
ए, कुठं जायचं आहे?
Anvi, Anvi. केवढीशी आहेत.
बंद पडले तिथं.
बस झालं, चला चला, बस झालं.
आणि आमच्या अन्वी मॅडमला मात्र गार्डनमधून अजिबात निघायचं नव्हतं, पण अनुष्काने आणि माझ्या पप्पाने तिला जबरदस्तीने बाहेर घेऊन आले गार्डनच्या. आणि आता बघा, लगेच तिचं लक्ष माझ्याकडे गेलं. इथे मी हात करत होते, लगेच अन्वी बघत होती माझ्याकडे, म्हणजे तिचं लक्ष खूप असतं. तर हे बघा, जेवढं मैदान दिसतं ना तेवढं पळत फिरते ती. पायामध्ये चप्पल पण नव्हती तरीसुद्धा एवढी पळत होती. आणि लगेच रस्त्यामध्ये वैभवदादा दिसला तर वैभवदादाकडे लगेच हात करत होती. आणि वैभवदादाने मग सायकलवरती एक दोन राऊंड मारले.
आणि त्यानंतर मग सगळेजण तिला घरी घेऊन आले जबरदस्तीने. तिला अजून पण खेळायचं होतं. आणि घरी आणल्याच्या नंतर लगेच ती बाल्कनीमध्ये गेली आणि म्हणजे गार्डन वापस बघत होती, कारण तिला वापस तिला गार्डनमध्ये जायचं होतं. पण बाकी सारे थकले होते, त्यामुळे तिला गार्डनमध्ये कोणीच घेऊन जात नव्हतं. आणि ती बघा, हे बघा, बाल्कनीमध्ये जाऊन पुन्हा ती गार्डनला बघत होती. <laughs>
चकोली अनुष्का ताई, छकुली अनुष्का मीच आहे.
चप्पल तरी घाल.
छकुली अनुष्का काय?
छकुली अनुष्का मीच. अवंतिका नाही जायचं ग, बाय करेल ना.
थांबतोय तोपर्यंत तू चावी आणल्याशिवाय आम्ही कसं जाणार?
आता यांना कसं सांगू मला खेळायला जायचंय गार्डनमध्ये.
तिथं.
आणि दिवसभर गार्डनमध्ये खेळून सुद्धा अन्वी अजून दमली नव्हती, तिला अजून सुद्धा गार्डनमध्येच जायचं होतं. पण संध्याकाळची वेळ झाली होती आणि आता दादा वहिनी निघाले होते नवी मुंबईला, त्यामुळं मग अन्वीला गार्डनमध्ये जायला पुन्हा भेटलंच नाही. तर नेक्स्ट टाईम जेव्हा येईल तेव्हा अख्खा दिवस पुन्हा गार्डनमध्ये घालेल. तर आता इथे माझे दादा वहिनी निघालेत मुंबईला, तर त्यांना आम्ही सोडायला सगळेजण आलो होतो. आणि मम्मी पप्पा वगैरे राहणार होते माझ्याजवळ. आणि तसंच मी माझ्या भाचीला पण घेऊन आले होते, कारण की माझी भाची ना त्यांचं माहेर आणि सासर एकदम समोरासमोर आहे, जवळजवळ, म्हणजे नवऱ्याचं घर आणि आईचं घर एकदम जवळल्या जवळ आहे. त्यामुळे त्यांना कधी म्हणजे माहेराला जायला भेटत नाही. आणि ज्या पण काय कोणी मुलींना असं सासर आणि माहेर जवळ असेल ना, त्यांना कधीच आईच्या घरी जाऊन मुक्काम वगैरे करायला भेटत नाही. त्यामुळं मी मुद्दाम माझ्या भाचीला इकडे घेऊन आले होते. दोन तीन दिवस माझ्याजवळ राहील आणि नंतर मी त्यांना नेऊन सोडेन त्यांच्या घरी.
अरे ब्लॉग करताना म्हणजे कसं घाई असते, पटकन कॅमेरा हे करायचा असतो, त्यामुळे चप्पल बिप्पल कोण घालत बसतंय.
चालू कॅमेऱ्यात इन्सर्ट केली तुम्ही माझी.
चालू का?
आणि ही आहे माझी भाची, म्हणजे माझ्या मोठ्या नंदेची मोठी मुलगी, आणि त्यांचं नाव आहे पल्लवी. तर त्यांना मी दोन दिवसासाठी माझ्याकडे घेऊन आले होते. तर मी माझ्या भाचीला आणि माझ्या मम्मीला सांगितलं की तुम्ही जाऊन गार्डनमध्ये वगैरे बसा, थोडा वेळ घालवा आणि मी जाऊन पुढे काम करते. पण ह्या दोघी पण ऐकायला तयार नाहीत, त्या दोघी पण माझ्यासोबतच आल्या. आणि आता आम्ही निघालो आहोत दादा आणि वहिनीला सो म्हणजे सोडून रिटर्न निघालो आहोत. आणि त्यानंतर संध्याकाळी साहेब पण कामावरून आले. त्यानंतर फार वेळ गप्पा गोष्टी चालत होत्या सगळ्यांच्या, कारण बऱ्याच दिवसाच्या नंतर आम्ही सगळेजण भेटलो होतो, त्यामुळं जास्ती वेळ गप्पा गोष्टी वगैरे केल्या. आणि हा आहे पुढचा दिवस आणि पहाटेच्या पाच वाजलेले आहेत. तर इथे मी म्हणजे मुलांसाठी नाश्ता करत होते, कारण की अनुष्काचं आणि वैभवचं म्हणजे आज सकाळची शाळा आहे वैभवची पण, कारण की आज शनिवार आहे त्यामुळं त्याची पण सातची शाळा आहे आणि अनुष्काचं तर रोजचं सातचं कॉलेज असतंच असतं. त्यामुळं मी नाश्ता वगैरे बनवला मुलांसाठी आणि त्यानंतर मग इथे घाई चालू होती सकाळी निघायची. आणि जेव्हा दुप म्हणजे सकाळी सकाळी दोघांची पण शाळा असते ना, तेव्हा बरेच काहीतरी प्रॉब्लेम येतात.
म्हणजे काय होतं की एखादा जर ब्रश करायला उभं राहिलं ना तर दुसरं तिथं जाऊन मुद्दाम उभं राहणार. आता घरामध्ये वॉशरूम आहे आणि वॉश बेसिन आहे, तर म्हणजे मुद्दाम एकमेकांना खोडी काढायचा प्रयत्न करतात दोघंजणं, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि आता इथे पॅसेजमध्ये सुद्धा लाईट नव्हती, तेव्हा अनुष्का इथे बॅटरी लावून निघाली होती आणि थोडीशी डिम लाईट होती घरामध्ये, पण पॅसेजमध्ये तर पूर्णच लाईट बंद होती. आणि आता इथे वैभूदादाची पण ऑलमोस्ट तयारी झालेलीच आहे. तर आता वैभूदादाची काही शाळा जवळच असते, त्यामुळं तो थोडासा उशिराच निघतो, म्हणजे दहा मिनिटात तो त्याच्या शाळेमध्ये पोहोचतो बरोबर. पण पहाटेची वेळ होती आणि थंडी म्हणजे होतीच होती थंडी, पण तरीसुद्धा माझी दोन्ही पण मुलं स्वेटर घालायला अजिबात मागत नाहीत. आणि साहेब पण तसंच, म्हणजे यांना फालतू स्वेटर घेऊन ठेवलेत मी, उगं कपाटामध्ये ठेवलेले आहेत, पण घालायला कोणीच मागत नाही. आणि आता इथे सकाळच्या वाजलेले आहेत नऊ आणि माझी ऑलमोस्ट सत्तर टक्के कामं झाली होती, थोडीशी बाकी होती कामं. तर म्हणजे नाश्ता वगैरे बनवून झाला आणि मम्मी पप्पाला पण दिला नाश्ता, त्यांचा नाश्ता पण झाला. आणि आता मला फक्त कपडे धुवायची होती आणि लादी वगैरे पुसायची होती, तर ही कामं मी आता करत होते. आणि माझी भाची जी आहे ना त्यांची आंघोळीची तयारी चालू होती. आणि त्यानंतर मी दिवसभराचा काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही, कारण की थोडंसं समजून घेऊ शकता तुम्ही पण, घरामध्ये पाहुणे असले ना तर म्हणजे जास्ती व्हिडिओ वगैरे करता येत नाही. तर आता इथे झालेली आहे संध्याकाळ आणि आता वैभूदादाचा उद्या बड्डे आहे आणि त्यामुळं म्हणजे आजूने म्हणजे माझ्या पप्पांनी ना त्याच्या आवडीचं फ्राईड राईस घेऊन आले होते. तर आता इथे फ्राईड राईस जे आहे ना <laughs> त्याला असं ताटामध्ये सजवत होते ह्या दोघी आजी नात्या, माझी मम्मी आणि अनुष्का, या दोघीजणी ह्या फ्राईड राईसला सजवत होत्या. आणि मी आणि माझी भाची आहे ना ती आम्ही बाहेर निघालो होतो दोघीजणी, त्यामुळं आमची तयारी चालू होती. आणि ह्या दोघींचं बघा इथे फ्राईड राईसचं जे ताट आहे ते सजवायचं काम चालू होतं. तर जसं काही केक बनवतात तसं बनवत होते ह्या दोघीजणी. आणि बड्डे तर उद्या आहे, उद्या केक वगैरे आणता येईल, पण आज तिखट केक बनवत होत्या ह्या दोघीजणी. तर बघा आता हा तिखट केक कसा तयार होतो ते.
रात्री बारा अच्छा हे नाही,
सगळे सुस्त होते जीव.
अगं हे तुटत नाही.
असंच बसव.
गोल तेवढ्यामध्येच गोल कर फक्त.
काय बाई,
आज हे कसं गोल केलं ना मध्ये तसं कर.
आजी नाते डेकोरेशन.
फ्राईड राईसची डिझाईन काढायला लागले. अँटी काय का नाही?
नवीन नवीन नवीन.
चला आपण खाली राहू, खाली असंच गार्डन मध्ये.
कुठं ग? का? अगं वेबाचं हे तर बघ जरा.
नाही त्यांनी सकाळी जाणार आहेत ना, मग जाऊन येतो आम्ही फिरून.
कोण?
कोण
ए असं इथं
मोबाईल दे रे मला.
इथं आहे की फोन लावला येऊन.
इथं टाकलं रे, नाव नको म्हणाले मम्मी. अगं थांब, हे जरा बघ तरी दीपा.
ए ए दीपू.
मम्मी.
हा आता अगं दीपू काय करते माझं माझं काय व्हिडिओ करते तू?
आईला. मग
बरे माझं कशाला व्हिडिओ करायलीस?
हम्म.
ए बेबा आता उद्या गोड केक कापणार आहेस,
मग आर्टिस्ट
हम्म.
आता तिखट केक काप.
तिखट का?
अगोदर तिखट नंतर ना गोड. हा घे दीपू इथं ये ग. ओ इथं या इथं या.
हॅपी बर्थडे का?
ए दीपू
Happy birthday, happy birthday.
हा तुम्ही तिकडून घ्या केक, मी इकडून घेते आणि बेबाला आपण भरूया.
केक सुट्टा सुट्टा केक.
हा, हे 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 गोरे हे इकडून अर्धा अर्धा हे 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 पण घ्या ना थोडस असं मिसळून घ्या.
हा
हम्म.
आहा आहा हा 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 आहा छान आहे. Happy birthday happy birthday
Happy birthday.
happy birthday. छान मस्त छान ना, छान बर्थडे झाला.
मजा आली.
मग आदल्या दिवसाचा आपला ही तिखट बर्थडे आणि उद्याचा गोड बर्थडे करू.
उद्याचा गोड बर्थडे.
उद्या केक आणून गोड बर्थडे करू. चला.
आणि त्यानंतर माझ्या मम्मीने आणि अनुष्काने बनवलेला जो केक होता, तिखट केक, तो सगळ्यांनी थोडं थोडा एन्जॉय केला. म्हणजे एक प्रसाद असल्यासारखं थोडं थोडं सगळ्यांनी खाल्लं. आणि त्यानंतर थोड्या वेळ गप्पा वगैरे मारल्या. आणि त्यानंतर मग मी आणि माझी भाची आम्ही दोघींनी भाजीची वगैरे तयारी केली आणि थोडंसं बाहेर आम्हाला जायचं होतं दोघींना फिरायला, त्यामुळं आम्ही निघणार होतो. कारण की माझी भाची जी आहे ती उद्या जाणार होती सकाळी, त्यामुळं थोडंसं आम्हाला बाहेर जायचं होतं, काम होतं आमचं, त्यामुळं जाणार होतो आम्ही.
पाया पडत असते ते.
ए पप्पा पाया पडा. असं असं अहो प्रसाद आहे चायनी, हा चायनीज देव आहे ते,
अगं मग देवाला तर मनातून प्रसादच खायला कुठल्या चायनी देव
चायनाचा
चायनाचा देव आहे ती.
पडले आमचा अर्धा घे. हाय का नाही?
पाया पडा, पाया पडा.
पडलं पडलं.
पडलो तू पड, तू पड, हा तू पड. ही ही तर लय देवाला मानते हा, चायनीज देवाला. अरे
बघतोय मोठी बघतोय मी.
बघ एकदम चायनीज म्हणल्यावर
ज्यांनी जास्त मानतात त्याने पाया पडू द्या.
जे ज्याचं दुकान असेल ना ते सगळं तुझं लगीन करून टाकू.
चायनीज लोकांसोबतच
चाय म्हणजे
कसलं भारी ना
करायचं आहे लगेच.
कसं झंझटच नाही ते.
स्वयंपाक बनवायचीच गरज नाही, कसं काय
त्यांना येताना घेऊन येते घरी.
फ्राईड राईस रोज फ्राईड राईस,
त्याचं शिक्षण नोकरी विचारायचं नाही.
काय काय विचारलं नाही, फक्त ज्याची काय काय ते असलं बनवणार असेल ना तंदुरी बिंदुरी काय, हा काय आवडतं फ्राईड राईस आणि त्याचं काय नूडल,
फ्राईड राईस,
नूडल्स,
Manchurian,
हा मग हे असलं पण हे असलं
सूप, चायनीज.
Manchurian ती म्हणजे काय काय व्हेरायटीज काय काय बनवायला येते.
ने नेपाळीच बघू आपण.
त्यांना विमानतळावर बसल. <laughs> आता हे होस्टेस येईल आणि मग खाईल म्हणून.
फ्राईड राईस बनवतो लगेच खाईल.
हा.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ इथेच मी थांबवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.